तुमच्या या बॉईज गँगला टक्कर द्यायला आमच्या गर्ल्स गँगमधून एक छान झकास गाणं घेऊन येत आहे.
झकास गाणं? अरे वा, असं कोणतं गाणं आहे ज्या जी बॉयज गँगला तोडीस तोड देऊ शकते?
आपल्या सगळ्यांचे आधारस्तंभ, आदर्श असे आपले छत्रपती शिवाजी छत्रपती महाराज ह्यांच्या जन्मशिवस ह्यांच्या जन्माचंच म्हणजे शिवजन्मोत्सवाचं गाणं आम्ही घेऊन येत आहोत.
अच्छा, म्हणजे तुला राजमाता जिजाऊ यांनी रयतेवरती होणाऱ्या अन्यायाच्या विरुद्ध लढण्यासाठी धाडशी आणि शूरवीर असा पुत्र होण्यासाठी शिवनेरी गडावरील शिवाई देवीला नवस केला होता आणि त्याच नवसाने त्यांना पुत्र प्राप्त झाला होता. तेच ते गाणं म्हणायचं आहे का तुला?
हो हो, तेच ते गाणं आणि गाण्याचे बोल आहेत झुलवा पाळणा आणि त्याचे सादरकर्ते आहेत सानवी आगरे, ज्ञानी आणि विधी आगरे.
ब्लॅकआउट.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र तसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र तसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरमाळा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरमाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोड उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोड उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. जाग रे बाळा जाग रे. ढोल नगारे घुमू द्या तडे सर्व चौघडे.
शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. हरखले सह्याद्रीचे कडे. तुझिया मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाई.
छत्रपती शिवाजी महाराज की.